माझ्या प्रिय बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत नाट्यछटा क्रमांक तीन आणि या नाट्यछटेचं नाव आहे पाणीच पाणी. आई, वैभवी, अगं वैभवी. वैभवी, काय ग आई? आई, थोडं पाणी देतेस का प्यायला? वैभवी, हे घे. आई, अगं अर्धा ग्लास पाणी देत जा. वैभवी, तू पाण्यासाठी पण कंजूसपणा करतेस का? आई, नाही, मुळीच नाही. मला लागतं तेवढं पाणी मी पिते, पण मुळात प्रमाणापेक्षा जास्त पाणी द्यायचंच कशाला? वैभवी, पाणी फुकट मिळतं ना आपल्याला, पाणी वाचवून जपून वापरायची गरज तरी काय? आई, नाही वैभवी, असं मुळीच नाही. पाणी पाणीच असतं. जल हेच जीवन असं उगाच म्हणत नाहीत. आपण ते दिवस आठवूया जेव्हा उन्हाळ्यात तीन चार दिवस नळ येतात. पावसाळा कमी झाला तर केवढा पाण्याचा तुटवडा असतो. आपल्याला सगळ्याच कामाकरिता कमी अधिक पाणी लागते. आंघोळ, भांडी घासणे, कपडे धुणे, पाणी पिणे, तसेच जनावरांकरिता, फुलं झाडांकरिता आणि प्रत्येकच कामाकरिता पाणी लागते. वैभवी, होय लागते. आई, पण त्या पाण्याची किंमत करायला पाहिजे की नको? वैभवी, तू उगाच छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन घेत असते. आई, असं का? आम्ही गावी राहत होतो तेव्हा तुझ्या आजोबांकडे विहिरी होत्या. त्या उन्हाळ्यात पार कोरड्या व्हायच्या. अगं गंमत नसते, दूरवरून पाण्याने भरलेले हंडे डोक्यावरून घरापर्यंत आणणे. तुम्हाला सगळे जागेवर वेळच्या वेळी मिळते म्हणून तुम्हाला पाण्याचं काही मोल वाटत. वैभवी, बरं बरं, ठरलं तर उद्यापासून एक दिवसाआड आंघोळ, ब्रश, हातपाय धुणे याला सुट्टी, कपडे महिन्यातून एकदाच धु, धुनी भांडी, पोछा को मारो गोली. पाणी वाचेल आणि वेळही वाचेल, आरामही होईल. आई, भांडी घासणे, आंघोळ करणे, कपडे धुणे, लादी पुसणे ही रोज करायची कामे असून ती टाळायची नाही. धन्य तुम्ही पोरी, आई हसत म्हणाली. वैभवी, काय तू पाणी वाचवायच्या सोप्या पद्धती पण तुला कळत नाही ग आई? आई, अगं पाणी वाचवा, त्याचा अपव्यय टाळा, नळ बंद करा, अवाजवी पाणी वापरू नका, एवढं केलं तरी पुरे होईल बरं का? वैभवी, जशी आपली आज्ञा आई साहेब. अजून काही उपदेश? उद्यापासून नळातला पाण्याचा एकही थेंब आम्ही वाया घालवणार नाही. मग तर झालं. आई, नाटकी आहेस तू. वैभवी, गंमत केली ग तुझी. पाणी नाही सांडवणार, वारंवार हातपाय धुवायचे की सॅनिटायझर वापरू? आई, काय? वैभवी, मस्करी केली.